माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीत 15 दिवसांमध्ये 2 गुन्हे घडले. रात्रीच्या वेळी IT इंजिनियरला अडवून लुटणे आणि एका ज्वेलर्स दुकानात दरोड्याचा प्रयत्न झाला. यापूर्वी देखील वसंत विहारमध्ये अशीच घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर solapur शहरामध्ये आता प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकाच वेळी 3 ठिकाणी अचानक नाकाबंदी लावण्याचा निर्णय झाला असून त्यावेळी वाहतूक पोलीसही त्यासोबत असणार आहेत. solapur शहरातील गुन्ह्यांच्या अनुषंगाने विशेषतः विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीतील घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. solapur शहरामध्ये सलगर वस्ती, MIDC, सदर बाजार, फौजदार चावडी, MIDC police परिसर, जेल रोड व जोडभावी परिसर असे 7 पोलीस ठाणे हद्दी असून सध्या दररोज रात्रीच्या वेळी एकाच ठिकाणी नाकाबंदीची कार्यवाही होत असते. वाहतूक पोलीस व स्थानिक पोलिसांची नाकाबंदी वेगवेगळी होती, पण आता दररोज प्रत्येक ठिकाणी पोलिसांच्या ठाण्याच्या प्रभारी अधिकारी तसेच प्रमुख 3 ठिकाणी नाकाबंदी लावावी असा निर्णय घेण्यात आला आहे. या नाकाबंदीवेळी वाहतूक पोलीस देखील त्या ठिकाणी असतील असे ठरले असून दिवाळीच्या काळात असताच प्रयोग पोलीस आयुक्तांनी केला होता. त्यामुळे दरोड्यासारख्या घटना घडल्या नसून त्या पद्धतीने आता दररोज 3 ठिकाणी नाकाबंदी लावण्यात येणार आहे. रात्रीच्या वेळी कोणीही विनाकारण बाहेर फिरू नये असे आवाहन देखील पोलिसांनी केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.